दांडोती किल्ला पाहण्यासाठी आपण आलो आहे. त्या ठिकाणी एक असा हा मोठा बुरुज आहे आणि ही तटबंदी आहे, लांबपर्यंत तटबंदी आहेत. पूर्ण पाहू आपण. किल्ले दंडोती, तालुका चित्तापूर, जिल्हा.
पहले जागीरदार के हाथ में.
हाँ, मालूम.
कौन है सब, कौन नहीं, अब हैदराबाद गए, कहाँ
सब भाग गए. अभी आप चाचा. किल्ल्याचा हा पाठीमागचा भाग आहे. चला, आत जाऊन पाहू आपण. आतमध्ये पूर्ण घाणीचे साम्राज्य आहे. चालेल बघा असं. आता आपण हा दरवाजा पाहिला व हा दरवाजा पाहून झाल्यानंतर या वास्तू पाहू. इकडं पुढं जायला पूर्ण घाण आहे. बघू कुठून जाता येते का. या बुरुजावर जाता येत नाही असं आहे. बुरुज इथपर्यंत येता येते. किल्ल्यातून गावाच्या बाहेरचा, या गडी किल्ल्याच्या बाहेरचा भाग आणि हा बुरुज आहे. त्या ठिकाणी आपल्याला वर जाण्यासाठी खोबणे आहेत. अशा खोबण्यातून आपण वर जाऊ शकतो. पायऱ्या नाहीत हे बघाचे. आणि आतील भाग. दांडोती किल्लाचा हा एकमेव असणारा बुरुज आहे या. थोडेफारच अवशेष शिल्लक आहेत गडाचे. हा एक दरवाजा आहे आणि वरती पाहू शकतो हे असं इथं. चल. हे असे एकूण 7 दरवाजे आपणाला किल्ल्याचे पाहायला भेटतात. ते एक मंदिर आहे तिथं. मालखेडचा किल्ला पाहून झाल्यानंतर तिथून साधारण एक 10 किलोमीटर अंतरावर दंडोती गाव आहे. दंडोती गाव हे चित्तापूर या तालुक्याच्या गावापासून जवळ आहे व जवळच नागावी ही जुनी शहर वस्ती आहे. अशा या ऐतिहासिक गावाच्या जवळ असणारा हा दंडोती नावाचा छोटेखानी किल्ला आहे. आपण मालखेडवरून ज्यावेळेस नागावी या बाजूला जात असाल तर हा थांबून आवर्जून करण्याजोगा किल्ला आहे. गाव दंडोती तालुका सेडम आणि जिल्हा कलबुर्गी व हे कलबुर्गीपासून अंतर याचं साधारण 40 किलोमीटर अंतर असावे. कलबुर्गी जिल्ह्यामध्ये आपण 24 गडकोट पाहिले, ज्याच्यामध्ये चेंगटा, होलकोंडा, गुलबर्गा, मालखेड, दंडोती हा, नागावी, शॉरपूर, तसेच पुढे गेलं तोंडसनहल्ली, अल्लूर बुद्रुक, अल्लूर खुर्द, शहाबाद, फरदबाद असे अनेक किल्ले आपण पाहिले आहेत. जसे फरदबाद, त्या सर्वांचा आपण जरूरच अभ्यास करावा व या बाजूला आल्यानंतर जवळच सगळे किल्ले आहेत. एका दिवसामध्ये 7 ते 8 किल्ले आपले व्यवस्थित पाहून होतात. बिदर आणि कलबुर्गी या जिल्ह्यातील किल्ले हे 3 ते 4 दिवसात होणारे आहेत. छोटे मोठे आहेत व लगेच होणारे किल्ले आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.